Konkan, Konkan, Konkan. Konkan, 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 Konkan.
हे आमच्या गावातलं एक धरणाचं ठिकाण आहे. बघा, या पलीकडे नदी आहे आणि एक गाव आहे. पूर्ण गाव अख्खं उठून नदी अडवून पाणी अडवून ते धरण बनवलेलं आहे. आणि या धरणाच्या आजूबाजूला छानशी हिरवळ वगैरे आहे आणि इथे लोकवस्ती तर नाही आहे, एवढी नाहीच आहे. पण इकडे यायचं कारण म्हणजे या जागेवर ना मी 2 वर्ष काम केलं आहे, म्हणजे मोलमजुरीचं काम केलं आहे. 1996-95च्या दरम्यान मोलमजुरीचं काम. आणि आठवतं आहे मला की भरपूर भरपूर मेहनत होती त्यावेळेला. आणि ते दिवस ना आठवतात ना, तर खरोखर इकडे यायसारखं वाटतेच आणि ह्या जागेला भेट द्यावासारखं वाटते, कारण ह्या जागेने जिद्द दिली आपल्याला, काहीतरी प्रेरणा पण दिली आहे की पुढचं आयुष्य कसं करायचं, कसं जगायचं, काय ह्या जागेने पण दिलेलं आहे. जागा पण दिलेलं आहे. जागा लहान नाही आहे, तर फार मोठी आहे. आणि या प्रत्येक छोट्या काही काही गोष्टीला माझा हातभार लागला आहे, म्हणजे छोट्या छोट्या कामांना हातभार लागला आहे. आणि हे पाटबंधारे विभागाचा प्रकल्प आहे, घोणसरी गावात आहे. आणि ही बघा, ही नदी आहे. ही नदी पूर्णपणे म्हणजे मोठीच आहे. आणि हा बांध आहे पूर्णपणे, हा पूर्णपणे बांध आहे आणि हा आहे. तर ह्या जागेत ना म्हणजे काहीतरी कोणतरी काहीतरी आशीर्वाद देत असणार किंवा ह्या जागेत काहीतरी प्रेरणा काहीतरी मिळत असणार मला, म्हणून मला वाटते ह्या जागेत यावासारखं वाटतं सारखं सारखं.
मेहनत भरपूर केली ह्या जागेत. आणि इकडे मुळात म्हणजे ना, ह्या जागेत मी ज्या ज्या वेळेला गावी होतो ना, तर कमाईचं साधन काहीच नव्हतं. स्टोव रिपेरिंग करणं हाच उद्योग होता. स्टोव रिपेरिंग करणं, गॅस बत्ती रिपेरिंग करणं हा उद्योग होता. त्यावेळेला मिळकतीचं साधन काहीच नव्हतं. आणि हा प्रकल्प उभा झाला तेव्हा आमच्याकडे स्टार्टिंगला ज्या कंपनीने काम घेतलेलं, तर मला हुक बनायचं ऑर्डर आलेली. हुक, पत्र्यांना जी हुक लागतात ना, 1000 पीस, 2000 पीस, 3000 पीस, म्हणजे जसं जसं त्यांची क्वांटिटी वाढत गेली, क्वांटिटी नवीन नवीन दुसरी कुठली ना कुठली कामं जी आहेत ना, ती कामं भेटायला लागली. जसं काय समजा एक अशी शेड बांधायची आहे, तर शेडला काहीतरी सांगाडा पाहिजे असेल किंवा खिडक्या दारं पाहिजे असेल, तर ती दारांची छोटी छोटी कामं अशी मिळायला लागली, रोजगार भेटायला लागलं. आणि त्या रोजगारातून माझं घर वगैरे चालणं म्हणजे सोपं झालं. मग थोडं थोडं पैशाची चलन आवक अशी वाढते वाढता सगळी वाढत गेली. आणि ज्या वेळेला हे संपुष्टात थोडंफार संपुष्टात येत होतं काम, म्हणजे बऱ्याचपैकी पक्कळ पैसा किंवा अर्थार्जन झालं. आणि त्या अर्थार्जनामध्ये मुंबई गाठली आणि मुंबईचं सेटअप पुन्हा उभारायचं विचार केला आणि त्या जागेवर मुंबईचं सेटअप पुन्हा उभारायचं विचार केला आणि त्या जागेवर स्थिर झालो. आणि आज साधारण म्हणजे दोन टायमाचं पोट भरतो आहे आपण. जे अशी गोष्ट आहे, काय काय गोष्टी अशा आहेत ना की आपल्याला आयुष्य कुठे कसं नेईल हे प्रत्येकाला माहिती नसते, पण परमेश्वराचं नियोजन असते ना, ते त्यालाच माहिती असते. आपण फक्त निमित्त असतो फक्त, बस. Okay, thank you.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.